Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, परिस्थिती कशीही का असेना, पण तू कधीच हार मानू नकोस. जिद्दीने त्या परिस्थितीचा सामना करा. या परिस्थितीचा तुम्ही जर न हारता न थकता सामना केला, त्या परिस्थितीशी तुम्ही लढा दिला, तर त्या परिस्थितीच्या पलीकडे तुमच्यासाठी या ब्रह्मांडाने योजलेल्या खूप साऱ्या योजना तुमची वाट पाहत आहेत. या ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुमचे वाट पाहत आहे. तुम्ही ते आशीर्वाद घेण्यासाठी योग्य आहात की नाही हे पाहण्यासाठीच ही संकटे तुमच्यासमोर आलेली आहेत. बाळा, ही तुमच्या परीक्षेची वेळ आहे. तुला या परीक्षेत पास व्हायचे आहे. त्यामुळे धीट बन, निडर बन. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहेत. तुम्ही काळजी करू नका. कोणतीही वेळ ही कायमस्वरूपी नसते. जेथून तुम्ही माघार घेण्याचा विचार करत असता तेथून काही पावलांवरच यश तुमची वाट पाहत उभे आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जरी कधी तुमचे मन माघार घेण्याचा विचार करेल तेव्हा तुमच्या मनामध्ये जिद्द बाळगा आणि तुमच्या मनात सकारात्मक विचार तुम्ही करा आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून पुढे पाहून चालत राहा. तुमचा हा विश्वासच तुम्हाला आमच्या आशीर्वादापर्यंत घेऊन येईल. बाळा, जे झालेले आहे, जे घडून गेलेले आहे, त्या घटनांना विसरण्यातच तुमचे भले आहे. भरत आलेल्या जखमांची तुम्ही जर सारखी सारखी ढलपे काढत राहाल तर ती जखम बरी होण्याऐवजी जास्त चिघळेल. मग ती जखम बरी होण्यासाठी खूप वेळ लागेल.
तिचा व्रण जीवनभर कायमचा राहील. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेणे खूप गरजेचा असतो. काही निर्णय घेणे कठीण असतात, खूप त्रासदायक असतात, पण ते निर्णय घेणे देखील खूप गरजेचे असतात. आता सध्याला त्या निर्णयांमुळे तुम्हाला त्रास होईल, पण वेळ हे असे औषध आहे जे घायाळ मनाच्या मोठमोठ्या जखमा देखील भरून काढते. त्यामुळे जिथे तुमची कोणतीच किंमत नसते, जिथे तुमच्या असण्या किंवा नसण्याने काहीच फरक पडत नाही, जिथे तुमच्यावर विश्वास ठेवणारे, तुमच्यावर प्रेम करणारे कोणीच नसते, अशा ठिकाणी कधीच थांबू नका. बाळा, आणि तुम्ही काळजी कशाला करता? ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबतच आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नका. तुझ्या या आईचा मायेचा पदर नेहमी तुझ्यावर आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर
स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, दुसऱ्यांच्या चुका शोधत बसण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवू नका. हा असा बोलला, तो तसा बोलला, याने असे म्हटले, त्याने तसे म्हटले, अशा वादांच्या गोष्टींपासून जितक्या लांब राहता येईल तेवढे लांब राहा. कारण अशा गोष्टींमध्ये तुम्ही जितके अडकता तेवढे जास्त तुम्ही तुमच्या ध्येयापासून लांब जात असता, हे लक्षात ठेवा. जिथे तुमची किंमत नाही तिथे कधीच तुमचा अनमोल वेळ वाया घालवू नका. बाळांनो, आयुष्यामध्ये काहीतरी बनण्यासाठी कितीही वेळ तुम्हाला लागू दे, तुम्ही प्रयत्न करत राहा. आयुष्यात काहीतरी बनून दाखवा. लोक भेटल्यावर तुम्हाला तुम्ही कसे आहात हे कधीच विचारत नाहीत, तर तुम्ही काय करता हे विचारतात. त्यामुळे प्रत्येकाने त्याचा मोलाचा वेळ बसून वाया न घालवता काहीतरी चांगले काम करा. मग ते काम छोटे असू दे किंवा मोठे असू दे, ते काम करायला तुम्ही चालू करा. काही वेळाने तेच छोटे तुमचे काम तुमची खूप मोठी ओळख निर्माण करेल. विश्वास ठेवा, फक्त प्रामाणिकपणे मेहनत करा.
बाळांनो, काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागते आणि अशी माणसे तुम्हाला मिळालेली आहेत हे समजायला देखील भाग्य लागत असते. त्यामुळे अशी जर काळजी करणारी माणसे तुमच्या आयुष्यात असतील तर त्यांना जपा, त्यांची मनापासून काळजी घ्या, त्यांच्यावर प्रेम करा, कारण अशी माणसे प्रत्येकाच्याच नशिबात नसतात. बाळांनो, तुमच्या आईवडिलांचा आदर करा. त्यांचा अपमान म्हणजेच तो आमचा अपमान असतो, कारण तुमचे आई-वडील हे आमचेच रूप आहेत, जे आम्ही तुमच्यासाठीच या धर्तीवर पाठवलेले आहेत. त्यामुळे जो व्यक्ती त्याच्या आईवडिलांचा आदर सन्मान करतो, काळजी घेतो, त्यांच्यावर मनापासून प्रेम करतो, त्यांची मनोभावे सेवा करतो, अशा व्यक्तींवर आमच्या कृपेचा वर्षाव हा कायमस्वरूपी बरसतच असतो. अशा व्यक्तीला त्याच्या जीवनात कोणत्याही गोष्टी कमी पडत नाहीत. बाळांनो, सुखासाठी कधीच कोणापुढे हात पसरू नका, त्यामुळे तुमचा वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, तुमची चांगली वेळ निश्चितच येईल. जो प्रामाणिक प्रयत्न करतो त्याच्या पाठीशी आम्ही नेहमी असतो. त्यामुळे तुम्ही जे काम हाती घेतलेले आहे त्या कामामध्ये अगदी मनापासून प्रयत्न करा, कारण जितकी जास्त मेहनत असेल तेवढे मोठे यश हे तुम्हाला मिळते, हे लक्षात ठेवा. आणि कधीच प्रयत्न करायला घाबरू नका, कारण तुम्ही आमची लेकरे आहात हे विसरू नका. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.